युवा नेते आमदार बाबूराव पाटे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले पंकज भाऊ कलशे, अमोल शेठ शिंदे, अक्षय कुटे, सागर, आमचे बाचे रवींद्र शेठ आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर. जयेश हा अतिशय हरवणारी कार्यकर्ता, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणारा आणि जयेशची आठवण म्हणजे आजी त्याला पाटकुळी घालून माझ्या दवाखान्यात लहान असताना घेऊन यायची आणि आज जयेश या ठिकाणी एवढा मोठा झाला आहे, त्याचा निश्चितच आपल्याला आनंद आहे. गेल्या वर्षी तो एका मोठ्या आजारातून बरा झाला, ही स्वामीची माऊलीची त्याच्यावर कृपा भरायला लागली. जयेशच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मूर्ती लहान पण कीर्तिमान, एका फोनवर त्यांनी एवढे कार्यकर्ते जमा केले, त्याचंच त्याचं सर्व काही आलं. आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. बरेच जणांनी आपला जो सध्याचा ज्वलंत प्रश्न आहे कला केंद्राचा, त्याला हात घातला, परंतु मला पहिल्या दिवसापासून काम चालू असतानापासून या ठिकाणी जबाबदार ग्रामपंचायत सदस्य सरपंच पद भूषवलेली मंडळी उपस्थित आहे. बाबूभाऊ, ह्या प्रकरणाला ठराव कोणी दिला आणि कधी दिला? जर हा ठराव गेला नसता तर इथं काहीच झालं नसतं. म्हणजे याच्या मुळाशी जाऊन कोणी काय केलंय आणि कोणी ह्या संपूर्ण गावाच्या जनतेशी गद्दारी केली त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणि तो शोध सगळ्या ग्रामपंचायतीचे ठराव झाले, पण पेमदऱ्याची काय अजून ग्रामसभा झाली नाही. म्हणजे का नाही झाली, कशी नाही झाली, तो शोध तुम्ही सर्वांनी घ्या. आणि सर्व बोलू द्या मला, सर्वजण जणांना माझं सांगणं आहे की सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहण्यापेक्षा ग्रामसभेला या, ग्रामसभेचा ठराव घ्या आणि त्याच्यामधून आपली भूमिका स्पष्ट करा. कारण अजूनही कोपऱ्या कोपऱ्यात चर्चा उलटसुलट होत आहे, तर आपली एक ठाम भूमिका काय आहे त्या ग्रामसभेला सर्व ग्रामस्थ उपस्थित राहा आणि त्याची दौंडी आधी द्या आणि आपण सर्वजण एकमुखाने आपला जो काही विरोध आहे तो कागदावर आला पाहिजे. कारण ठराव कसा झाला आणि इथून पुढची प्रक्रिया कशी राबवली, माझं तर सरळ असं मत आहे, ठराव जर गेला नसता तर काहीच झालं नसतं. ग्रामसभेला पंचायत राजचे जे अधिकार दिलेले आहेत ते आजपर्यंत कोणालाही नाही.
गावचा सरपंच आणि मुख्यमंत्री या दोघांना जे अधिकार आहेत ते कोणालाच नाही. आणि ज्या काळात हा ठराव कधी झाला, कसा झाला, प्रोसिडिंगला आहे नाही आहे, याची नोंद आहे का नाही आहे, कुठं मध्येच लिहिला आहे, याचा सर्वांचा शोध घ्या आणि हा ठराव रद्द करा आणि आपली एकजूट दाखवून द्या. शेवटी गाव करेल ते राव करू शकत नाही. आपण सर्वजण एकत्र आलोत हेच आपल्या यशाचं खरं गणित आहे. जयेशला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होत. बाबू भाऊ, आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी पठार भागावर आपले स्वागत करतो. आणि याचबरोबर आमच्या आण्याचा पठाराचा जो पाण्याचा प्रश्न आहे, शरददादांनी तो हाताशी घेतलेला आहे. पाणीची जी काही पाणी जे आपण वाढणार आहे पाणी साठा, त्या पाणी साठ्यामध्ये जी काही सुप्रभा होणार आहे त्याच्यामध्ये सर्व पठार भागाचा विचार करावा ही मी सर्व आपणा पुढारी मंडळींना विनंती करतो. आणि त्यामध्ये जे काही जनशक्तीची गरज असेल, जिथं कुठं आम्हाला यायचं असेल त्या ठिकाणी आम्ही निश्चित येऊ अशी या ठिकाणी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि आमचं हे सुद्धा मागणं आपण पूर्ण करावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि जयेशला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.